10,230चं 5,230ला आपण सेल करतो. प्युअर सिल्कमध्ये येते. याच्यामध्ये आपल्याला कलर व्हरायटी आहे, जाल आहे आणि मटेरियल क्वालिटी एकदम आणि पूर्ण हँडवर्क आहे, कस्टमाइज पॅटर्न आहे. हे पाहू शकता, याच्यातले पूर्ण डिझाईन आपले कस्टमाइज राहणार आहे. कांजीवरम, प्युअर सिल्क कांजीवरम.
मंडळी, आपण आता सिंहगड रोडला आलोय, मानेबाग मध्ये. तिथं आपल्याला moolchand mill या शोरूमला भेट द्यायची. सिंहगड रोड ची पण सोय आहे, फोर व्हीलर पार्किंगची सोय आहे. बघा किती मोठं शोरूम आहे moolchand mill. इथं फेस्टिवल ऑफर चालू आहे, तर चला आपण आता पाहू फेस्टिवल. नमस्कार मित्रांनो, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आपण moolchand mill सिंहगड रोड शाखेमध्ये आलेलो आहे. तिथं लग्न बस्त्याचे, लग्नाचे भरपूर साड्या आलेले आहे, व्हरायटीज 10 ते 50% ऑफमध्ये तुम्हाला हे साड्या मिळतात. भरपूर नारायण पैठणी, पैठणी, काटपदर या भरपूर प्रकारच्या साड्या तुम्हाला मिळतात. त्यांचा पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. आता चला पाहू त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारच्या साड्या मिळतात.
आज तुम्ही आलेले आहेत मूळचंद मिलच्या सिंहगड शाखेमध्ये. आपण आज बघणार आहोत बस्त्यासाठी स्पेशल व्हरायटी काय आहे आपल्याकडे, ऑप्शन काय काय मिळणार आहे, कारण आपल्याकडे बस्त्यासाठी एवढी व्हरायटी आलेली आहे आणि एवढ्या स्वस्त दरामध्ये आलेली आहे. हे तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. हे प्युअर सिल्कमध्ये बनारसी Shalu मध्ये येतं. हे प्युअर सिल्कमध्ये एकदम सॉफ्ट मटेरियल येतं आणि प्युअर टू प्युअर मिळतं. या रेंजमध्ये आपल्याकडे कुठेच मिळणार नाही, फक्त आपल्याकडे मिळाली व्हरायटी. प्युअर टू प्युअर बनारसी येतो. हे 10,230चं 5,230ला आपण सेल करतो. प्युअर सिल्कमध्ये येते. याच्यामध्ये आपल्याला कलर व्हरायटी भरपूर सारे डिझाईन्स येतील.
हे कलर आहे का?
हा, कलर्स आहेत याच्यामध्ये, भरपूर सारे कलर्स येतील. याच्यामध्ये आपल्याला स्टोन हवा असेल किंवा जाल बुट्टी हवी असेल ते पण व्हरायटी बघण्यात येईल. स्टोन मध्ये तर जालमध्ये पण आहे, सॉफ्ट मटेरियल राहिले आणि ब्रायडलसाठी भरपूर असे व्हरायटी आहे याच्यामध्ये. कलर्स आहेत, डिझाईन्स आहेत आणि व्हरायटी भरपूर मिळून जाईल आपल्याकडे.
लग्न सराईसाठी खास करून ऑफर आहे.
आणि <clears throat> याच्यामध्ये स्पेशल एडिशन म्हणून पेस्टलचा ट्रेंड चालू आहे सध्या. पेस्टलमध्ये पण आपल्याकडे भरपूर सारी व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये पेस्टलमध्ये पण आपल्याला कलर व्हरायटी असंख्य बघायला मिळणार आहे. पेस्टल तर आहे, त्याच्यामध्ये जे ऑनलाईन सध्या तुम्ही रील्सला वगैरे बघा,
किती डिझाईन आहे.
रील्सला वगैरे जे बघत असता आपण इन्स्टाला, पेस्टलवरती पेस्टल जो कथान बनारसी येतो प्युअर, त्याच्यावरती लेस वगैरे ऍड केलेली असते. आपण ते पण बनवून घेतलेलं आहे. तर कस्टमरला अगोदर हे स्वतः बसून घ्यायला लागायचे, ते आपण बनवून घेतलेलं आहे स्पेशल व्हरायटीमध्ये, लेस बॉर्डरमध्ये. याच्यामध्ये आपल्याला पेस्टल आहे, डार्क शेड आहेत. ब्रायडलसाठी तुम्हाला जे कलरची रिक्वायरमेंट आहे ते आपल्याकडे मिळून जाईल. त्याच्यामध्ये बुट्टी आहे, जाल आहे आणि मटेरियल क्वालिटी एकदम फाईन येणार, सॉफ्ट. आणि जर आपल्याला जर चांगल्याच रेंजमध्ये किंवा एखाद्या जास्त इच्छा की बाबा मला चांगलीच साडी घ्यायची आहे, मला वन लेडी वन पीसच घ्यायचा आहे, तर ते पण आपण कस्टमाइज बनवून घेतले आहेत. त्याला पूर्ण आपल्याला हँडवर्क राहणार आहे. ती पण व्हरायटी आहे आपल्याकडे कस्टमाइज. म्हणजे जो तुमच्याकडे राहणार आहे पीस तो बाकी कोणाकडेच नसणार आहे, अशी ही व्हरायटी आहे. कस्टमाइज आपण बनवून घेतले आहे. पूर्ण तुम्हाला <clears throat> ब्रायडलसाठी वर्क वगैरे जे लागणार आहे, बॅक, फ्रंट, स्लीव्ह, हा हे ब्लाउज आहे, पूर्ण हेवी ब्लाउज येते आणि पूर्ण हँडवर्क आहे, कस्टमाइज पॅटर्न आहे ते.
हे ब्लाऊज आहे का?
हे पाहू शकता तुम्ही, पूर्ण हँडवर्क येते. म्हणजे साडीमध्ये स्टोनचा बिलकुलही वापर नाहीये. 10 वर्षांनी जरी साडी आपण बाहेर काढली तर आहे त्या क्वालिटीमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. पूर्ण कस्टमाइज असते आणि स्पेशल आपण बनवून घेतले आहे, वन लेडी वन पीस. हे पहा ना, याच्यातले पूर्ण डिझाईन आपले कस्टमाइज राहणार आहे.
तर आपण पूर्ण डिझाईन बघा.
जर साऊथ मध्ये वगैरे काही लुक करायचा असेल आपल्याला किंवा साऊथ मध्ये पाहिजे असेल तर साऊथ मध्ये आपल्याकडे प्युअर कंची ब्रोकेट पण आहे. यात पण आपल्याला पेस्टल हवा असेल, पेस्टल आहे, डार्क आहे, ते ब्रायडलचे कलर असतात रिक्वायरमेंट, ते पण मिळून जाईल तुम्हाला याच्यात. कलर शेड भरपूर सारे येतात, डिझाईन्स आहेत याच्यामध्ये.
ह्याची काय रेंज आहे?
हे साधारण आपलं प्युअर सिल्क मध्ये आहे सर. याच्यात सेमी येतं, प्युअर येतं. साधारण 4 ते 5 हजारापासून सुरू होते व्हरायटी.
त्यात कलर शेड आहेत आणि हे प्युअर सिल्क मध्ये टिश्यू आहे. यात पण आपल्याला सेमी येतं, प्युअर येतं. सेमी घेतले, सेमी 3,500-4 हजारापासून येतं आणि प्युअर घेतले, प्युअर एक 10 पासून येतं याच्यात. प्युअर सिल्क मध्ये टिश्यू.
टिश्यू,
हा, टिश्यू सिल्क.
Tissue silk.
हे सेमी सिल्क मध्ये आहे आणि प्युअर मध्ये पण, दोन्ही मध्ये आहे. याच्यामध्ये पण आपल्याला काही सरोस्की वर्क वगैरे हवं असेल तर सरोस्की मध्ये, हे सरोस्की मध्ये.
हे सगळं फेस्टिवल सीझन साठी खास कलेक्शन आलेले आहे.
टिश्यू मध्ये जर काही लेस बॉर्डर वगैरे हवा असेल किंवा वेगळं काही कस्टमाइज पाहिजे असेल आपल्याला तर हे कस्टमाइज मध्ये हे पण पीस येतात. याच्यामध्ये कस्टमाइज मध्ये येतात पूर्ण.
हे कस्टमाइज करून देता का?
हा, कस्टमाइज आपल्याकडे बनवून घेतलेले आहे. म्हणजे स्पेशल रिक्वायरमेंटवर कस्टमरचे जे रिक्वायरमेंट आहे त्याच्यावरती आपण बनवून घेतलेली पीस आहे सगळे.
अहो, हा सगळं शालूचे लग्नासाठीचे नवरीचे Shalu आहे सगळे.
त्याच्यामध्ये बुट्टी वगैरे नको असेल किंवा जाल डिझाईन नको असेल, वेलिंगची डिझाईन, तर असं लहरियामध्ये पण येतं आपल्याला. यात पण आपल्याला व्हरायटी बघायला मिळणार आहे भरपूर सारी. किंवा पूर्ण हँडवर्कच पाहिजे असेल आपल्याला साऊथ मध्ये पण, तर साऊथ मध्ये हँडवर्क पण आहे. पूर्ण कस्टमाइज आणि पूर्ण हँडवर्क, याला पूर्ण आपण
हे हँडवर्क आहे.
पूर्ण हँडवर्क बनवून घेतलेले आहे. हे स्पेशल आपण नवरीसाठी घेऊ शकतो. हे पूर्ण जी व्हरायटी आहे फक्त नवरीसाठीची व्हरायटी आहे. याच्यामध्ये आपल्याकडे साऊथ पासून बनारसी हँडवर्क आणि कस्टमाइज भरपूर सारी व्हरायटी राहणार आहे.
याचा ब्लाऊज,
याचा ब्लाऊज सर आपल्याला असा ब्लाऊज येईल याच्यामध्ये, कारण साडी पूर्ण हेवी लुक असते याची, त्याच्यामुळे ब्लाऊज सिंपल दिला जातो.
ओके.
कारण काय होईल, साडी आणि ब्लाऊज दोन्ही जरी भरलेला असेल तर तो वेगळा लुक येईल त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याला सिंपल दिलं जातं ब्लाऊज. आणि सध्या कसं ट्रेंड चालू आहे की बाबा मला Shalu नाही घ्यायचा किंवा साऊथ नाही घ्यायचं, त्यांना नऊवार घालायचा असतं फेऱ्यांसाठी किंवा मेन ओकेजनला.
हा,
नऊवार पण आहे आपल्याकडे, फॅन्सी नऊवार पण आहे आणि काठपदर पण आहे, दोन्ही. नऊवारची व्हरायटी पण, हे पूर्ण फॅन्सी नऊवार. याच्यामध्ये आपल्याला ब्रायडलसाठी पेस्टल पण आहेत, पेस्टल मध्ये आहे. किंवा डार्क शेड हवे असतील जे ब्रायडल साठी जास्त चालतात किंवा रील्सला वगैरे पण आपण पाहिलं असेल कुठं इन्स्टाला वगैरे भरपूर रील्स येतात अशा साड्यांचे, ते पण व्हरायटी आपल्याकडे आहे. आणि फक्त त्याची कलर व्हरायटी वगैरे सगळं आपल्याला आपल्याकडे बघायला मिळून जाईल.
कलर भरपूर आहे.
हा, भरपूर सारे कलर आहेत त्यात. पेस्टल हे साधारण सर याच्यामध्ये 10,000चे 5,000 पर्यंत बसून जाते.
याची काय रेंज आहे नऊवार? ओके.
हे जसं आपल्या डिझाईनवर आहे, डिझाईन जसं घ्याल तशी व्हरायटी याच्यामध्ये.
ओके.
नऊवारमध्ये आपल्याला सिल्क मध्ये घ्यायची आहे, सिल्क नऊवार घालायची, प्युअर सिल्कची. प्युअर सिल्कची नऊवार पण आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये हँडमेड आहे, पॉवरलूम आहे. हे पहा. नऊवारमध्ये सहसा आपल्याला कसं कांजीवरम व्हरायटी मिळत नाही, ते प्रॉपर कांजीवरमची बॉर्डर वगैरे राहणार, कांजीवरमचा बुट्टा येईल त्याच्यामध्ये. हे कांजीवरम, कांजीवरम प्युअर सिल्क कांजीवरम. म्हणजे आपल्या सोबर लुक मध्ये व्हरायटी पाहिजे असेल सोबर मध्ये आहे, फॅन्सी लुक मध्ये हवा असेल फॅन्सी लुक मध्ये पण, प्युअर सिल्क मध्ये पूर्ण दहावार साडी येणार आहे.
प्युअर सिल्क.
हे पण नऊवार मध्येच आहे. हे सहसा तुम्हाला कुठे बघायला मिळणार नाही. पैठणी वगैरे सगळीकडे मिळते नऊवारची, गडवाल किंवा कांजीवरम प्युअर सिल्क मध्ये नऊवार कुठेच बघायला मिळत नाही. हे पूर्ण नऊवार
किती मस्त डिझाईन आहे.
आणि प्युअर सिल्क राहणार आहे मटेरियल, सेमी नाही काय, प्युअर टू प्युअर. त्याच्यामध्ये पण आपल्याला कलर वगैरे भरपूर सारी व्हरायटी बघा, भरपूर सारे कलर येतात त्याच्यामध्ये.
कलर आहे.
सेमी सिल्क हवा आहे, सेमी सिल्क पण आहे आपल्याकडे. सेमी सिल्क 3,500 पासून सुरू होतं आणि प्युअर सिल्क जे आहे ते पूर्ण दहावार साडी राहणार आहे. मार्केटपेक्षा एकदम कमी रेट आहे आपल्याकडे. मार्केटला ही साडी घ्यायला गेलं आपल्याला साधारण 18 ते 20 हजारापर्यंत ही साडी बघायला मिळते. आपल्याकडे 12-13 हजारापर्यंत प्युअर सिल्क मिळणार आहे.
ओके.
12, 13, 14, 15 जशी घ्याल व्हरायटी तशी घ्याल.
म्हणजे ऑफर आहे म्हणून.
हा ऑफर.
मूळचंद ऑफर आहे, मूळचंद मिल ऑफर आहे याची. खास लग्न सराईसाठी 10 to 50% off आहे.